कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड इथल्या ग्रामदैवत अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त कुंकुमार्चन सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. महिला भगिनींच्या सहभागामुळे मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. शारदीय नवरात्रोत्सव निमित्त मुरगुड इथल्या श्री अंबाबाई मंदिरात कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पौरोहित्य करताना गुरुजींनी या सोहळ्याचं महात्म्य कथन केलं. नवरात्रोत्सवात महिषासूर मर्दिनी दुर्गामातेच्या नऊ अवतारांची आराधना केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुंकुमार्चनाचं विशेष महत्त्व आहे. कुंकू म्हणजे सौभाग्याचं प्रतीक असून यावेळी महिलांनी स्वच्छ वस्त्र परिधान करून देवीच्या सानिध्यात बसून मंत्रोच्चारांदरम्यान कुंकुमार्चन केलं. यात गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र यांचा विशेष उच्चार करण्यात आला. शेवटी देवीकडं वैभव, संकटनाश आणि सकारात्मकतेसाठी प्रार्थना करण्यात आली. या पवित्र सोहळ्यासाठी महिलांची संख्या लक्षणीय होती. सोहळ्याचं आयोजन स्थानिक महिला भगिनींनी पुढाकारानं केलं होतं. त्यात सुजश्री संतोषकुमार वणकर, पुष्पा पांडुरंग डळेकर, माणिक तुकाराम वणकर, जयश्री दत्तात्रय पौंडकर आणि रुपाली प्रमोद वणकर यांचा विशेष सहभाग होता.